श्री स्वामी समर्थ. तर फायनली आमची जर्नी चालू झालेली आहे अक्कलकोटच्या दिशेने आपल्या स्वामी महाराजांच्या भेटीसाठी. तर इथे ना साडेनऊची ट्रेन आम्ही म्हणजे त्या ट्रेनची तिकीट्स बुक केले होते आणि आम्ही जेव्हा तिकीट्स बुक करायला घेतले ना, एकाही ट्रेनचे तिकीट्स अवेलेबल आम्हाला दिसत नव्हते. लकीली ह्या ट्रेनचे भेटले, ते पण आम्हाला जेवढी आमच्या सीट्स होत्या तेवढेच बरोबर अवेलेबल होते. म्हणून बोलतात ना, अशक्यही शक्य करतील स्वामी. आणि हे खरंच खरं म्हणजे अनुभव आला हा, कारण ना एकही तिकीटचं म्हणजे तिकीट भेटत नव्हतं आम्हाला. आणि अचानक पंधरा दिवसामध्ये, कारण इकडे जाण्यासाठी दीड दोन महिने अगोदरच बुकिंग करावी लागते. छान असा प्रवास करून झाला आणि मस्त अक्कलकोटमध्ये पोचलो, अक्कलकोटच्या पुण्यनगरीमध्ये पोचलो. आणि आम्ही ना इथे होमस्टे केला होता, त्याच्याबद्दल सगळी माहिती मी तुम्हाला सांगेन. ज्यांना कोणाला यायचं असेल ते छान असं मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळंच देईल, तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्यानंतर हे सगळं मी तुम्हाला मुंबईमध्ये असताना मिनी व्लॉग्समध्ये दाखवायची तयारी चालू आहे. हे वुलफर रांगोळी, बेसनचे लाडू स्वामी महाराजांच्या आवडतीचे, शॉल घेतली, हिना अत्तर, चंदन आणि शिधा आपला ब्राह्मणांना द्यायचा आपल्या आवडीने आहे. हे काय आणा आणा असं ते सांगत नाहीत. आपण जेव्हा अपॉइंटमेंट घेतो त्यावेळी त्यांना विचारलेलं असतं, पण ते तेव्हा मला बोलले होते काही नाही आणायचं, सगळं काही आमच्याकडून. पण आपण आपल्या एक एक असताना आपण कसं आपल्या पाहुण्यांकडे जाताना काहीतरी घेऊन जातो, तसंच आपण महाराजांकडे येताना थोडंफार आपल्याला वाटतं ते आपण घेऊन येऊ शकतो. तर त्यानंतर बघा नाश्ता वगैरे केला आणि आम्ही स्वामी समाधी मठाकडे जायला निघालो. आम्हाला तिथे सकाळच्या वेळेतच पो पोचायचं होतं, कारण गुरुजींनी तसा वेळ दिला होता आम्हाला, त्यासाठी आम्ही घरातून निघालो. आणि जिथे आम्ही रा राहिलो होतो ना त्याच्या बाजूलाच वटवृक्ष मंदिर होतं, पण आम्हाला पहिला जायचं होतं म स्वामी समाधी मठाकडे, कारण तिकडे ना इथून जाण्यासाठी आम्हाला ऑटो करावी लाग लागली आणि दो वीस रुपये शेअरिंग असं ऑटो होती तिथून. आम्ही पॅकेजमध्येच गाडी दोन दिवसासाठी घेतली होती, पण आता आम्हाला सकाळी सकाळी जाऊन यायचं होतं म्हणून म्हटलं चला आता आपण ऑटोनेच जाऊन येऊया. तर इथे मी आम्ही ऑटो वगैरे बघितली आणि निघालो स्वामी समर्थ महाराजांच्या मठाकडे. तर इथे आल्यानंतर असं झालं होतं ना, जेव्हा अक्कलकोटमध्ये पाय ठेवला ना तेव्हाच एकदम अंगावर काटे आले होते आणि भारी वाटत होतं. फायनली आपण पोचलो आहे, आपलं स्वप्न खूप मोठं पूर्ण झालं आहे असं वाटत होतं. कारण ह्या इथे पाय लागणं आपलं म्हणजे खूप भाग्याचीच गोष्ट आहे असं मला तरी वाटतं, कारण स्वामी महाराज आपले इथे एकवीस वर्ष राहून गे राहिले आहेत त्यामुळे. आणि हा रोड आहे तो आपल्या स्वामी समर्थ मठाकडे जाण्यासाठी, समाधी मठाकडे जाण्यासाठी आहे. वटवृक्ष मंदिर ते स्वामी महाराजांचा जो समाधी मठ आहे तिथे जाण्यासाठी एक दहा मिनटं लागतात आणि शेअरिंग ऑटो वगैरे सगळं आपल्याला अवेलेबल होतं तिथे. तर असं आम्ही इथे आलेलो आहे आता. आणि आता आमचं आतमध्ये जाऊन जे काय असणार ते तुमच्यासोबत आता शेअर करेनच. आणि त्यानंतर बाहेर आल्यानंतर बाकी तर सगळं मी तिकडूनच घेऊन आली होती आणि इथे फक्त फुलं वगैरे जे काही नारळ वगैरे गुरुजींनी सांगितलं होतं ते घेतलं आणि मग स्वामी समर्थ मठाकडे समाधी मठाकडे निघालो. बाहेरच बघा देवदर्शनच्या ठिकाणी हे सगळं असतं आणि आपल्या अक्कलकोटमध्ये सगळीकडे आपल्या स्वामींच्याच छान छान अशा अट्रॅक्टिव्ह मूर्ती दिसत होत्या आणि एक एक मूर्ती तर अशा होत्या ना, साक्षात स्वामी महाराजच बसलेत असंच वाटत होतं.
त्यानंतर मग आम्ही समाधी मठाकडे निघालो. इथे एंट्रन्सलाच बाहेर समोरच तुम्हाला दिसत असेल, हे आहे समाधी मठ. आणि जसा पाय टाकला ना एकदम भारी वाटलं, अचानक डोळ्यातून पाणी आलं, कारण काय सांगू नाही शकत मी, कारण काय वाटत होतं मला. आणि इकडच्या सगळ्या लोकांकडे बघून असं वाटत होतं की खूप भाग्यवान आहेत ही लोकं जी स्वामींच्या पुण्यनगरीमध्ये आहेत राहायला. आणि समाधीमध्ये मठामध्ये एंटर केल्यावर अशा वाईब्स येत होत्या ना की साक्षात स्वामी महाराज आहेत इथे. आणि इथेच नाही, जिथे जिथे आम्ही असं फिरत होतो ना त्या भागामध्ये असंच वाटत होतं की स्वामी महाराजच आहेत इथे, आजूबाजूला कुठेतरी आहेत असंच भास होत होता. आणि त्यानंतर बघा बाळाच्या हाताने अभिषेक करायचं हे सगळं आमचं ठरलं होतं आणि बाळाच्या हाताचा हाताने अभिषेक करायचे म्हणून सगळं नियोजन लावून आम्ही आलो होतो. सगळं अपॉइंटमेंट गुरुजींची घेऊन असं आलो होतो. अजी अभिषेकचा जो टाईम असतो ना सकाळी सहा ते दहा असा असतो. त्यानंतर अभिषेक नाही होत, त्यानंतर स्वामींचं वस्त्रालंकार आणि हे सगळं चालू असतं. त्यामुळे अभिषेकची वेळ ही सकाळचीच असते. जे कुणाला जर यायचं असेल ना तर सकाळच्या वेळेतच अभिषेकसाठी यावं लागतं. आणि त्या गुरुजींचा नंबर वगैरे तुम्हाला पाहिजे असेल सगळं काही तर मला नक्की कमेंट करा, मी सगळं देईन तुम्हाला. आणि त्यानंतर सोवळं वगैरे घालावं लागतं. हे सगळं समर्थला धोती ऑलरेडी घालून आणली होती, त्याच्या पप्पाने सोवळं नेसलं आणि आम्ही अभिषेकसाठी तयार झालो बसायला. आणि त्यानंतर विधू व्हिडिओ शूट करत होती, ती बोलली आरतीच्या वेळेला मी येईनच, तिथूनच हात जोडून ती उभी होती, म्हणजे उभी होती मीन्स बाजूलाच बसली होती ह्या साईडला गुरुजींच्या. आणि इथे मग आमचा अभिषेक चालू झाला.
तीन घ्यायचं. माधवाय तीन घ्यायचं. माधवाय खाली सोडा, खाली सोडा, बाजूला सोडायचं. ओम महाविष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, श्रीक्रमाय नमः, वामाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, स्वातोरामाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, पुरुषोत्ताय नमः, हा पुरुषोत्ताय नमः, गोविंदाय नमः, नाथोपेन्द्राय नमः, हरे नमः, श्री तिथौ मम म्हणायचं मम ऐश्वर्य प्राप्त्यर्थं सकल मनोरथ सिद्ध्यर्थं श्री स्वामी समर्थ. बघा, नाव वगैरे उच्चार करायचा, स्वतःचं नाव, परिवाराचं नाव, मुलाबाळांचं नाव उच्चार करायचा. त्याचा पाणी नारळावर सोडायचा. नानाविध माना नानाविध गोत्राणम ना नानाविध गोत्राणम श्री स्वामी समर्थ पादुकाभिषेक भोजन कर्म करिष्ये. हातामध्ये नारळ घ्यायचा, स्वामींच्या चरणी प्रार्थना करायचा. फलन फलन सनो सदराज रम्मा फलप्रदानेन सफलाश्च मनोरथ सिद्धार्थम्मा श्री स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमः. विविध फल नारंग फल पुरुषेण साराव्यात
काय येतं ना
हात लावतो. अवधूत हात लावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. नैवेद्यं द्रव्यं तत्सवितुर वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि प्रचोदयात्. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदान समानाय स्वाहा. हस्त रक्षालन करुणाते चंदनं वादरक्षामदं सकलं रणमे करोमनार्थे चंदनं समर्पयामि. माधवोत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. हे का हात लावा सगळ्यांना. करा आरती ओवाळू शंकर राजा जय जय गुरु माऊली महाराज वेडावा लक्ष्मी लक्ष्मी बाबा पूर्ण मिळवावा संघ प्रसाद कुटुंब उठवावा स्वामी राशीर मनोकामना हात लावा. इच्छित मनोकामना पूर्ण सुखी इच्छित मनोकामना पूर्ण रस्तो सुखी समृद्धमस्तु कल्याणमस्तु अखंड लक्ष्मी प्राप्त.
अभिषेक झाला आणि म- गुरुजी आम्हाला ना स्वामी महाराजांच्या समाधीवर डोकं टेकवण्यासाठी चौघांना पण घेऊन गेले.
ಒಳಗಡೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಬೇಕು.
समाधीवर डोकं टेकवलं आणि एकदम धन्य झालो आम्ही. आणि अ, जे गुरुजी आहेत ना तेच अ, चोळाप्पा महाराजांचे वंशज आहेत आणि चोळाप्पा महाराजांना अठराशे सत्तावन्न साली ज्या काही अ, पादुका दिल्या होत्या महाराजांनी आपल्या, त्याचे अ, पूजन ह्यांच्या घरामध्ये आहे आणि त्या अ, बघण्यासाठी गुरुजींनी आम्हाला वर त्यांच्या घरात घेऊन गेले. ह्या वाड्यामध्येच थोडासा अ, जो वाड्याचा भाग आहे तो असा अ, नवीन पद्धतीने बांधण्यात आलेला आहे आणि बाकी तर वाडा आपला जुना आहेच, तो मी तुम्हाला पुढे दाखवेनच. त्याच वाड्यामध्ये खाली ना अ, प्रसाद द्यायला चालू होता, तर आम्ही सगळे जाऊन छान असा प्रसादाचा पण लाभ घेतला.
त्यानंतर सगळ्या स्वामी भक्तांना तर माहितीच असेल ह्या विहिरीबद्दल. ऐंशी फूट खोल आहे ही विहीर आणि त्याला पाणी नव्हतं. त्यावेळी स्वामी महाराजांनी आप, आप स्वतः लघुशंका केल्यानंतर त्या विहिरीला पाणी लागलं आणि आजही ते पाणी असंच म्हणजे कायम असतं. आणि ह्याबद्दलची सगळी माहिती ना परत आपल्याला पुढे आपला व्हिडिओ नक्की बघा. ते महाराज जे आहेत ते सगळं सांगतात आहेत आणि स्वामी महाराजांनी हाताळलेल्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत.
या आतमध्ये सगळे उंदेरीला कुठे वरती एका मुसलमानाने पहारेकरीने त्यांची चेष्टा केली.
हम्म.
तो पितळेचा उक्का त्यांना रिकामी दिला पाजायला. त्यामध्ये तंबाखू वगैरे काही नव्हतं. त्यामधून त्यांनी अग्निज्वाला प्रज्वलित करून पहिला चमत्कार दाखवला.
हम्म.
त्यावेळेला त्या मुसलमानाने पहारेकरीने स्वामींची माफी मागितली. हा शर्ट कपनी त्यांना भेटवस्तू म्हणून दिला. त्याच्यावरती उर्दू भाषा आहे. बाहेर अंगणामध्ये विहीर दिसते, त्या विहिरीला पाणी नव्हतं, ऐंशी फूट खोल होती. त्यावेळेला स्वामींनी लघुशंका केल्यानंतर पाणी आलं. त्याला कुशावर्त तीर्थ बोलतात.
हम्म.
पूर्वी मोटर गाड्या नव्हत्या, पायी प्रवास होता. स्वामी मेण्यामधून बसून जायचे. ते रक्तचंदनाच्या खडाव आहेत, पादुका आहेत. कुऱ्हाड, कोयता, डमरू, त्रिशूळ, चौरी, चामर, छत्र हे स्वामींनी हाताळलेली शस्त्र आहेत. त्यावेळेला त्यांनी वीरभद्र रूप दाखवलं कोकणातील डोंगरे शास्त्री यांना. लंडनची एक कोडॅक कंपनी भारतामध्ये प्रथम आली. त्यावेळेला स्वामींना न विचारता चोरून फोटो काढले. उघडून बघतात तर माकडांचे फोटो. नंतर स्वामींकडे प विनंती केली, हे चार ओरिजिनल फोटो आहेत. पहिला राजवाड्यामधला, दुसरा वटवृक्ष, तिसरा सोलापूरचे चिंटोपंत टोल, चौथा चोळप्पांच्या घरामधला. तुम्ही उभे आहात ते चोळप्पांचं घर. एकवीस वर्ष या वाड्यामध्ये स्वामी राहिले, एकशे सत्तेचाळीस वर्ष समाधीला. चोळप्पांची आता पाचवी आणि सहावी पिढी चालू आहे. तुम्ही बघून आलात मंदिर, ते चोळप्पांचा आता वाडा होता. एक चतुर्थांश भाग पडून तिथे अठराशे अठ्ठ्याहत्तरला समाधी घेतली. सकाळी साडेदहा पर्यंत अशी उघडी असते. नंतर वस्त्र अलंकार केले जातात. जसे ज्ञानेश्वरांची समाधी आहे तशीच स्वामींची समाधी घेतलेली आहे. वरती खंडोबा, म्हाळसा, बाणाई आणि अमरकोटेश्वर गणपती आणि शिव शिवलिंग यांची स्थापना केलेली महाराजांनी. चल या दर्शन.
त्यानंतर मग आम्ही चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये सगळं बघण्यासाठी निघालो. आणि चोळप्पा महाराजांचा जो वाडा आहे ना तिथेच हे सगळं आहे, म्हणजे त्याला लागूनच हे सगळं आहे. म्हणजे चोळप्पा महाराजांच्या वाड्यातला काही भाग जो आहे तो सगळं हे करून ना हे बाकीचं सगळं बनवलेलं आहे आणि अर्धा वाडा तसाच सगळ्यांना बघण्यासाठी ठेवलेला आहे. आणि आतून हा छान असा वाडा बघितला, कारण चोळप्पा महाराजांच्या घरीच आपले महाराज एकवीस वर्ष वास्तव्याला होते. आणि
अजून भरपूर बघणार बघणार सगळं बघणार. बारा ते तीन आहे.
ते मोठा दाखव विदू, विदू मोठा फोटो समोरचा.
कुठला?
हा का समोर?
बघितला हो.
छान आहे ना?
वाव, हे किती छान आहे. शंख पण आहे. दाखव.
आता परवा लग्नात तर बड्डे दिले, हे लग्नात सुद्धा गिफ्ट दिले. अडीचशे अडीचशे मूर्त्या घेऊन गेले एकदम गाड्या वगैरे करायचं काय म्हणून. एक घ्या मॅडम, तुम्हाला एक हे पण लवकर काय नाही, तुमचं दुकान आहे, समजून घ्या.
इकडचं.
जसे साऊथ इंडियन वाटायला लागले. ते पट्टा लागला ना.
सगळ्यांनी लावलाय ते.
ह्याच्यात बघा, ह्याच्यात बघा दोघींनी पण.
इडली डोसावाली, इडली डोसा.
इथे नाही, इथे.
इकडे ना.
चला.
पूर्ण टाक, पूर्ण टाक, पूर्ण टाक.
समाधी मठामधलं आमचं सगळं अभिषेक वगैरे दर्शन छान घेऊन आम्ही घरी आलो, कारण अजून एका ठिकाणी जायचं होतं. कारण दोन दिवसाचा आमचा राहण्याचा मुक्काम होता इथे, तर दोन दिवसामध्ये जेवढं काही आहे ते सगळं आम्हाला बघायचं होतं. आणि जिथे आम्ही राहिलो आहोत ना तो होमस्टे आहे, जसं की मी बोलली आहे, तर हाच आहे तो, खूप छान आहे. आणि तुम्हाला ना माझे हे व्हिडिओज कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडत असतील तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आजपासूनचे ना सगळे आपले हे देवदर्शनाचे व्हिडिओ येतील, तर त्याला सगळ्याला तुमचं भरभरून प्रेम प्रेम राहू दे, असं देत आहात ऑलरेडी तसंच राहू द्या. चला, श्री स्वामी.